हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आज गावी आली होती ना, त्यामुळे थोडं आमचं काम पण होतं, त्यासाठी आम्ही बाहेर आलो होतो. आणि गावाकडचं वातावरण म्हटलं तर खूप छान असं झालं होतं, हिरवंगार आणि मध्ये मध्ये थोडंफार पिवळं पिवळं अशी शेती झाली होती. आणि आमच्या गावाला ऊस आणि पावसाळी असं भात शेती वगैरे पिकली जाते. त्यामुळे आता कसं भात सीझन वगैरेचं, भात कापण्याचं सीझन चालू होता, त्यामुळे भात वगैरे छान अशी पिकलेली वगैरे होती. आणि छान मध्ये मध्ये हिरवं, मध्ये मध्ये पिवळं पिवळं असं छान असं भात शेती झाली होती. खूप छान असे वातावरण झालं होतं. आमचं थोडंफार काम वगैरे बाहेर करून आम्हाला यांच्या मावशीच्या घरी पण जायचं होतं आणि त्यामुळे तिकडे पण जाणार होतो आम्ही. खूप छान असं पावसाचं थोडं वातावरण पण झालं होतं आणि थोडं ऊन आणि थोडं पाऊस असं खूप छान वातावरण होतं. आणि यांच्या मावशीच्या घरी जायला असा थोडासा कच्चा रोड होता आणि एवढा बेकार, थोडा नाही चांगलाच रस्ता होता. एवढा बेकार रस्ता होता ना, गाडी पूर्ण हलत होती आणि खूप अशी भीती वाढत होती, त्या एकदम उंच चढती होती त्यामुळे. आणि इथे वाटेत जाताना मला ना इथे असं एक झाड दिसलं होतं ना, तिथे सूर्यफुलासारखं एकदम छान झाड होतं. त्यामुळे इथलं 2-3 आम्ही फुलं जाऊन काढून आणली होती, कारण त्याचं वाळून मला बी बनवायचं होतं, त्यासाठी मी ते काढून घ्यायला सांगितलं होतं. आणि इथं मावशीच्या घरी आल्यानंतर इथे ना रांगोळी काढली होती. त्याने ज्या छोट्या छोट्या लहान मुली आहेत त्यांनी रांगोळी काढली होती, त्यामुळे मला आवडली होती, कारण मला तर रांगोळी काढता येत नाही, पण दुसऱ्याने जी आपल्याला येत नाही आणि दुसऱ्याने काढलेलं त्याचं कौतुक करावं. मला तर ती खूप रांगोळी आवडली होती, त्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ करून घेतला होता. आणि आमच्या मावशीच्या घराच्या बाजूला ना खूप छान अशी शेती वगैरे आहे. पूर्ण साईडने शेतीच आहे आणि मध्येच घर आहे. खूप छान वाटतं हिरवंगार त्यांच्या घराच्या जवळ. मी घरी पण गेली नव्हती आतमध्ये, मी पूर्ण बाहेर गेली आणि पहिल्यांदा बाहेर गेली आणि सर्व छान असं वातावरण बघत होती. आणि खूप छान अशी त्यांनी झाडं वगैरे लावली होती. त्यांची सर्वांनाच आवड आहे झाडं वगैरे लावायची, त्यामुळे इथं झाडं वगैरे लावली होती. आणि इथंही वांग्याचं झाड होतं ना, तर आम्हाला देण्यासाठी ती वांग्याची झाडं काढत होती आणि हे यांनी काढलं होतं. आणि ह्यांचं म्हणणं होतं मला इथेच गरम गरम मला ताजी ताजीच भाजी करून दे, त्यामुळे हे ते त्यांनी जाऊन काढलं होतं. आणि हे आहे तर त्यांच्या घरी ट्रॉफ्या पण आहेत, ज्या त्यांच्या दोन मुली आहेत ना, त्या डान्स स्पर्धेमध्ये प्रत्येकी भाग घेत असतात आणि त्यांना ह्या ट्रॉफ्या भेटल्या आहेत, त्या ट्रॉफ्या होत्या. आणि इथे आरसा पण त्यांनी लावला होता, त्यामध्ये मी माझे फोटो वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर तिथे जेवण वगैरे करून घेतलं आणि लगेच आम्ही घरी जायला निघालो होतो. वाटेमध्ये इकडे पण आता पूर्ण घरी जाईपर्यंत खूप छान अशी हिरवळ वगैरे होती, खूप भारी वातावरण होतं.
त्याच्यानंतर घरी वगैरे आलो आम्ही आणि संध्याकाळी जेवण बनवायला सुरुवात केली होती. आज जेवणामध्ये सुक्या वरणा असतो ना, तेच त्याची मोड करून इथं भाजी सॉरी आमटी बनवणार होती. त्यासाठी इथं आमटी वगैरे बनवायला घेतली. स्वयंपाक वगैरे बनवून झाला आणि आज लक्ष्मीपूजन होतं. आमच्या घरी इथं का लक्ष्मीपूजन करत नाही, पण आमचं जे जुनं घर आहे ना एकत्र, तिथे लक्ष्मीपूजा वगैरे केली जाते. त्यासाठी इथं मला जायचं होतं आवरून, त्यामुळे इथं स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आणि लगेच परीला वगैरे भरून मी तिकडे जाणार होती. यावेळी मी दिवाळीला प्रत्येक सणाला साडी नेसणार अशी ठरवून गेली होती, पण तिथे गेल्यावर काही मला वेळच पुरत नव्हता. त्यामुळे कुठल्याच सणाला मी एकाही सणाला साडी नेसली नाही. फक्त भाऊबीज दिवशी थोडा वेळ फक्त साडी नेसली होती, साधारण अर्धा पाऊण तासाच अशी साडी नेसली होती.
हारी येथून भक्ता लागे लारी, जय देवी जय देवी सुरवरणी सुरवरी शरवल्ले तारिक संजीवनी, जय देवी जय देवी.
लक्ष्मीपूजनची पूजा हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वगैरे पूजा केली जाते, मांडली जाते. पण आमच्या घरी अशी ह्या पद्धतीनेच वगैरे पूजा मांडतात, त्यामुळे अशी पूजा वगैरे मांडली होती. त्यानंतर दर्शन वगैरे सर्वांनी घेऊन झालं आरती झाल्यानंतर. आणि या होत्या माझ्या मोठ्या सासूबाई. सर्वांचं दर्शन झालं, तसं सर्वांनाही घरच्यांना तीर्थप्रसाद वगैरे घेतला. आणि तीर्थप्रसाद झाल्यानंतर बाजूच्या ताईंना वगैरे सर्वांना इथे ना हळदी कुंकूसाठी वगैरे बोलवलं होतं. त्यांनाही नणंदबाईंनीच हळदी कुंकू वगैरे दिलं. मी साडी वगैरे घातली नव्हती, त्यामुळे मी काय जास्त पुढे वगैरे आली नव्हती. हा व्हिडिओ होता दुसऱ्या दिवशीचा. आमच्या काकूंच्या शेतामध्ये भात कापणी चालू होती, त्यामुळे आम्हाला त्यांनी बोलवलं होतं भात कापायला, कारण पावसाचं वातावरण झालं होतं ना, त्यामुळे सांगितलं होतं थोडं या म्हणून मदतीला. पण उन्हामध्ये आम्हाला काय जास्त आता काम करायला वगैरे जमत नाही. पण मी संध्याकाळी थोडी 5 नंतर गेली होती, त्यावेळी थोडंसं एक व्हिडिओ काढला होता. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.